नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Assal Marathi Rasoi या चॅनलमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे विदर्भ स्टाईल झणझणीत डाळकांदा रेसिपी. ही रेसिपी मी माझ्या पद्धतीने ट्राय केलेली आहे, सोबतच काही टिप्स पण सांगितलेल्या आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला इथे डाळ कांदा बनवण्यासाठी चना डाळ लागेल. तर मी इथे अर्धा वाटी चना डाळ घेतलेली आहे आणि ती आपल्याला 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे आणि 2 ते 3 कांदे घेतलेले आहे. सर्वात आधी आपल्याला पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे, 3 ते 4 चमच तेल घ्यायचं आहे आणि मी इथे एक कांदा कट केलेला आहे, बारीक कट केलेला आहे, तो आधी फ्राय करून घ्यायचा आहे. छान असा फ्राय झाला की त्यामध्ये मी थोडं खोबरं घेतलेलं आहे, ते पण त्यामध्येच परतून घेते आहे. छान असं परतून झालं आहे की आपल्याला याचं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, पाणी न घालता पेस्ट करायचं आहे. आता मी परत पॅनमध्ये थोडं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि 2 मोठे कांदे कट करून घेतलेली आहे आणि ती त्यामध्ये परतून घेते आहे. कांदा असा छान परतून झाला की त्यामध्ये आपल्याला आलं लसूणचं पेस्ट घालायची आहे, ते पण छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. ते छान परतून झालं की आपल्याला त्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे, ते पण छान त्यामध्ये परतून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे पाणी न घालता वाटण केलं होतं ते घालायचं आहे. आता आपल्याला यामध्ये सर्व प्रकारचे मसाले घालायचे आहे आपल्या चवीनुसार. मी इथे 2 चम्मच तिखट घातलेला आहे, 1 चम्मच मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे, धनियापूड घातलेला आहे आणि थोडा काळा मसाला घातलेला आहे. ते पण छान आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे. छान असं 3 ते 4 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. इथे थोडी कस्तुरी मेथी टाकलेली आहे मी. आता आपल्याला इथे चना डाळ घालायची आहे, जी आपण भिजत ठेवलेली चना डाळ होती ती आता आपल्याला यामध्ये घालायची आहे. ते पण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे 3 ते 4 मिनिट. याला छान झाकून ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटं छान वाफेवर शिजू द्यायची आहे.
आता आपल्याला यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. कोमटच पाणी घालायचं आहे, कारण की थंड पाणी जर आपण घातलं तर त्याची चव बिघडते आणि कुठलीही भाजी असो मसाल्याची, त्यामध्ये वरून जर आपल्याला पाणी घालायचं असेल तर कोमटच पाणी घालायचं. छान आपल्याला 10 ते 12 मिनिटं याला शिजू द्यायचं आहे. आणि बघा आता आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला थोडा गरम मसाला घालायचा आहे. वरून थोडी छान कोथिंबीर घालायची आहे. बघा तर अशा प्रकारे छान आपला झणझणीत डाळकांदा तयार झालेला आहे. कधी कधी आपल्याला कुठल्या भाजीचं ऑप्शन नसतं किंवा आपण भाजी खाऊन कंटाळलेलो असतो, तर डाळ कांदा हे बेस्ट पर्याय आहे आणि खूप छान भाजी बनते ही. अशा प्रकारे नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली. तर जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.